शहरांना पूरक म्हणा किंवा शेतीला पूरक अशा कॉकटेल म्हणजे दोन्ही संमिश्र असतील. तुम्ही म्हणताल की तुमच्या एमध्ये फक्त शहरीकरण आहे, बीमध्ये फक्त शेतीपूरक आहे, सीमध्ये पूर्ण शेतीपूरक आहे आणि डीमध्ये मिक्स दोन्हीचं आहे गाभा. तर एकंदरीतच काय की आपल्याला काय करायचं आहे, तर जवळजवळ महाराष्ट्र अख्खा पिंजून निघणार आहे, त्यामुळं आपल्याला त्या आशयाने पुढं चालायचं आहे. लक्षात आलं का? परत एकदा चर्चेचा ओघ सुरुवातीला चालू असताना मला कमेंट वाचणं झालं नाही, ठीक आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, समर्थन असो, विरोध असो किंवा संमती असो, जसं आत्ता किरण काजळे सरांनी म्हटले की बाबा की जी काय हरकत असते ती वैयक्तिकच असते, तर तसं देखील तुम्ही सामूहिक तर तुम्ही सगळीकडे राहा, समर्थनात राहा, विरोधात राहा, संमतीत राहा. शेवटी बघा आज तुम्ही एवढ्या दिवसाचे सवंगडी आहात, तर कुठल्याही निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्ही शेवटी स्थानिकांनीच एकत्र राहायचं आहे. मग त्यामध्ये संमती देणारे आणि विरोध करणारे असे दोन गट झालेले आपण मान्य करायला काय हरकत नाही आहे. पण एकंदरीतच काय आहे की बाबा जे काय तुमचं आहे तर तिथून पुढचं सांगतो मी तुम्हाला. संमती जरी असेल तर वैयक्तिक जी तिथं तुम्हाला त्या अधिकाऱ्याला अभिप्रेत आहे ती जे काही निकष आहेत कायद्याने, तर त्या निकषाप्रमाणे तुमची संमती द्या आणि विरोध देखील तुमचा असेल तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही आता वैयक्तिक म्हणा किंवा सामूहिक म्हणा, काल असे सांगितलेले आहेत, तर न्यायालयीन प्रक्रियेचा पाठपुरावा करायला काय हरकत नाही, कारण आता पुलाखालून बरंच पाणी गेलेलं आहे. एकंदरीत तुम्ही पाहत आहात की 10 पैकी 2 जिल्ह्यांबद्दलच विसंगती आहे. नांदेड आणि कोल्हापूरची चर्चा म्हणतायत, पण तसं पाहता नांदेडमध्ये तर पार MIDC देखील वरवट चुंचा आणि त्या मांठ्याजवळ प्रगतीपथावर आहे, जुन्या मार्गिकेच्या आणि ह्या मार्गिकेच्या लगतच, ह्या मार्गिकेच्या लगत. आणि राहिली गोष्ट कोल्हापूरची, माहितीच आहे तुम्हाला, 8 जूनलाच नाही का पहिली अधिसूचना निघालेली आहे. कुठल्याही क्षणी ज्यांच्या अधिसूचना निघालेल्या आहेत त्यांना सामूहिक किंवा वैयक्तिक तलाट्याद्वारे तुम्हाला जमीन संयुक्तिक मोजणीची नोटीस येऊ शकते. त्यामुळं प्रक्रियेचं थोडंसं पूर्ण जी काही क्रोनॉलॉजी आहे, जसं आपण म्हणतो ऐतिहासिक जसा कालक्रम असतो, तर तसं ह्या जमीन अधिग्रहण प्रक्रियेचा एक नाही का फ्लो असतो, कालक्रम असतो. तो कालक्रम समजून घ्या आणि त्याचे जे निकष आहेत त्याच्यावरती नाही का एक तुमचा पाय इकडं सगळ्या समर्थनात किंवा विरोधात असेल तर त्याच वेळेस निकषाकडं एक पाय असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं वेळ खाऊ आहे, त्याच्यामुळं एक पाय निकषाकडं असताना तो काय चालू कामकाजाचा भाग आहे तुमच्या नोंदी अद्ययावत ठेवण्याबद्दलचा. आणि जरी अद्ययावत नसल्या, परवा मला म्हटले होते एक जण की बाबा असं आहे तसं आहे, तरी तुम्हाला जे सांगितलेले आहेत 2-3 गृहपाठ, एक तर तुमचा जो मोनार्क सर्वेअरनी नकाशा सबमिट केलेला आहे गटात एंट्री आणि एक्झिटपासूनचा गावाच्या आणि गटाच्या, तो मिळवायचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, तुमचं जे काही विभागणी आहे तालुक्याचं एक पूर्ण मूल्यांकनाचा तक्ता असतो, तो जमिनीच्या प्रकारावरून पार औद्योगिक रहिवासीपर्यंत आणि असं विभागणी आहे, वर्गवारी असते आणि प्लस गावांची यादी त्यात इन्क्लूड केलेली असते की कुठल्या तक्त्यात कुठल्या विभागात कुठलं गाव येतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गेल्या मागील 3 वर्षाचे खरीद खत, मागील म्हणजे कुठले, तर आता 7 मार्चला जरी ह्याच्यावरती अधिसूचना लागू झालेली असली तरी स्थानिक वृत्तपत्रांमध्ये ती जूनमध्ये आलेली आहे. तर 31 मार्च 2024 हे शेवट धरायची तारीख, त्याच्या अगोदरच्या 3 वर्षाचे काय तर तुमच्या भागातले काय खरीद खत, खरीद खत म्हणजे जमिनीचे व्यवहारातले, समजा 10 जर व्यवहार झाले असले तर कमीचे 5 सोडून द्यायचे, वरचे 5 ठेवायचे. तुम्हाला काय तालुक्याचं करायचं नाही, फक्त गावाचं करायचं आहे. 100-200 झालेले असले तर ते निम्मे वरचे जास्ती भावाचे तुम्हाला पुरावे म्हणून गोळा करायचे. कारण का ज्या अर्थी सगळी प्रक्रिया पार पडत आहे, तर ज्या दिवशी तुमच्या हातात तुमचा अवॉर्ड पडेल.